Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रामध्ये. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल 2 जून रोजी आत्मसमर्पण करणार आहे. त्यापूर्वी त्यांनी एक व्हिडिओ जारी करून जनतेशी संवाद साधलाय. मी कुठे असन, आत किंवा बाहेर, दिल्लीचं काम थांबणार नाही असं व्हिडिओमध्ये बोलताना अरविंद केजरीवाल म्हणालेत. तसेच हुकुमशाहीपासून देशाला वाचविण्यासाठी जेलमध्ये जातोय असंही केजरीवाल यावेळी म्हणाले. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया कधीच संपली असून आता सर्वांच्या नजरा 4 जूनच्या निकालाकडे लागल्या आहेत. आता विजय पराभवासोबत कोणाला फायदा आणि कोणाला नुकसान होणार याचाही अंदाज बांधला जात आहे. राजकीय विश्लेषक आणि स्वराज्य इंडियाचे प्रमुख योगेंद्र यादव यांनी त्यांच्या अनुभवावरून अंदाज व्यक्त केलाय. ते म्हणाले की यावेळी महाराष्ट्रात एनडीएला 20 जागांचं नुकसान सहन करावं लागू शकतं. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथील चवदार तळ्याच्या परिसरात मनुस्मृतीचे दहन केले. यावेळी त्यांच्याकडून अनावधाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडण्यात आला. यावरून राज्याचे वातावरण चांगलेच तापले आहे. मात्र मंत्री छगन भुजबळ यांनी जितेंद्र आव्हाड यांची पाठराखण केली. आव्हाडांच्या हातातून अनावधानाने चूक झाल्याचं भुजबळांनी म्हटलंय. यावरून भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी भुजबळांवर निशाणा साधलाय. कांदिवलीच्या चारकोप परिसरात रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याने भाजप आमदार योगेश सागर यांनी बीएमसी अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढली आहे. बीएमसी अधिकाऱ्यांना झापतानाचा योगेश सागर यांचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालाय. कांदिवलीतील रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं केल्याचा आरोप करत महापालिका अधिकाऱ्यांना फैलावर घेताना आमदार योगेश सागर एका व्हिडिओत दिसत आहेत. लोकसभा निवडणुकीत बीड मतदारसंघात यंदा चांगलीच चुरस पाहायला मिळाली. महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडेंसाठी एकतर्फी वाटणारी निवडणूक शेवटच्या टप्प्यात अटीतटीची बनली होती. या मतदारसंघात जातीय तेढ पाहायला मिळाला, त्यामुळे निवडणूक मतदानातही जातीय आधारावर मताची विभागणी झाल्याचं येथील जाणकार सांगतात. तर महायुतीच्या उमेदवारासाठी दबावतंत्र वापरून मतदारसंघात बोगस मतदान झाल्याचा आरोप महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांनी केला होता. तसेच मतमोजणी प्रक्रियेत जिल्हाधिकारी व तहसीलदार यांना सहभागी न होऊ देण्याची मागणी त्यांनी केली होती. आता जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी निवडणूक मतमोजणीची तयारी केली असून आज या संदर्भात आढावा घेतलाय.
सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबाबत लंडनमध्ये केलेलं वक्तव्य काँग्रेस नेते राहुल गांधी यांना भोवण्याची शक्यता आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर बदनामी प्रकरणी काँग्रेस नेते राहुल गांधींना 19 ऑगस्ट रोजी प्रत्यक्ष न्यायालयात हजर राहायचे आदेश पुण्यातील सत्र न्यायालयाने दिले आहेत. कलम 204 अन्वये हे आदेश देण्यात आले आहेत. राहुल गांधी मार्च 2023 मध्ये लंडन येथे भाषणात केलेल्या वक्तव्याच्या विरोधात त्यांच्या विरोधात हा खटला दाखल करण्यात आला होता. आता राहुल गांधी न्यायालयाच्या या आदेशानंतर स्वतः उपस्थित राहतात की वकिलामार्फत बाजू मांडतात हे पाहावं लागेल. मालेगावचे माजी महापौर अब्दुल मलिक यांच्यावरील गोळीबार हा वैयक्तिक वादातून नव्हे तर राजकीय वादातून झाला आहे. मालेगावमधून MIMचे बसलेले बस्तान उठवण्यासाठीचं हे राजकारण षडयंत्र आहे. 4 जूनला लोकसभेचा निकाल आल्यानंतर आपल्याला लोक बंदुका घेऊन दिसतील. जो ताकदवार आहे त्याला बंदुकीचा धाक दाखवला जाईल. बंदुकीच्या जोरावर विरोधकांना नेस्तनाबूत करण्यात येईल असा दावा खासदार इम्तियाज जलील यांनी केलाय. पुणे अपघात प्रकरणी सातत्यानं सत्ताधाऱ्यांवर आरोपाच्या फेरी झाडणारे काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर यांच्या अडचणीत आता वाढ होण्याची शक्यता आहे. उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई यांच्यावर आणि उत्पादक शुल्क विभागावर आणि पुणे विभागाच्या अधिकाऱ्यांवर केलेले आरोप यासाठी रवींद्र धंगेकरांना कायदेशीर अडचणीचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. शंभूराज देसाई रवींद्र धंगेकरांना या प्रकरणी नोटीस धाडणार असून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडेही तक्रार करण्यात येणार आहे. पुणे करार अपघात प्रकरणी धंगेकर यांनी आरोप केले होते. याच आरोपावरून धंगेकरांना कायदेशीर बाबींचा सामना करावा लागू शकतो. हे सरकार टेंडर आणि टक्केवारीमध्ये व्यस्त आहे. आचारसंहितेचे कारण सांगून शेतकऱ्यांना मूर्ख बनविण्याचे काम सुरू आहे. दुसरीकडे निवडणूक आयोगाची परवानगी घेऊन 25,000 कोटीचे टेंडर काढले आहे, अशी घणाघाती टीका विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी राज्य सरकारवर केली आहे. कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांची नाशिकचे विभागीय आयुक्त म्हणून बदली झाली आहे. नाशिकचे विभागीय आयुक्त राधाकृष्ण गेमे निवृत्त झाले असल्याने त्यांच्या जागेवर कृषी विभागाचे आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांची नियुक्ती झाली आहे. अप्पर मुख्य सचिव राजगोपाल देवरा यांनी याबाबत आदेश काढला असून डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी तातडीने पदभार स्वीकारावा असे म्हटलंय.
डॉक्टर गेडाम हे अतिशय कर्तव्यदक्ष अधिकारी आहे. डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी 2014 ते 2016 या कालावधीत नाशिक मनपा आयुक्त पदाचाही कारभार सांभाळला होता. त्यामुळे नाशिक हे त्यांना चांगलेच परिचयाचे आहे. शिवाय यावेळी झालेल्या सिंहस्थ कुंभमेळाव्याचे यांनी अतिशय काटेकोर नियोजन केले होते. त्यामुळे त्या दृष्टीने आगामी कुंभमेळाव्याच्या पार्श्वभूमीवर त्यांची नियुक्ती करण्यात आली असावी अशीही चर्चा आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.